नमस्कार, welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथं आपण घरामध्येच मोड आणलेल्या या मटकीला तुम्ही बघत आहात. अगदी एका दिवसातच याला मोड आलेले आहेत बरं का. असू द्या, त्यात काय एवढं विशेष. मटकीची भाजी तर आम्ही बऱ्याच वेळा केलेली आहे, उसळीसुद्धा केलेल्या आहेत, मग त्यात काय वेगळं. भाजी जरी तीच असली तरी पद्धत मात्र खूप वेगळी आहे बरं का. अगदी सोपी आणि झटपट. आता आपण एका कढईमध्ये तांब्याभर पाणी घेतलं आहे, त्यामध्ये ही स्वच्छ धुतलेली मटकी आपण शिजायला घातली बरं का.
सुद्धा आहे.
तोपर्यंत इकडे मिक्सरच्या भांड्याला थोडंसं जिरं घेतलं आहे, 15-20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 1 इंच अद्रक किसून घेतलं आहे, थोडंसं किसलेलं खोबरं घेतलं आहे, जाडसर कापून घेतलेला कांदा घेतला आहे मध्यम आकाराचाच, एक मध्यम आकाराचा टमाटासुद्धा 4 फोडी करून त्याची मस्त फाईन पेस्ट तयार करून घेतली. आता आपण शिजायला घातलेली मटकी दुसऱ्या बाजूला शिफ्ट करूया.
आली बरं का.
इकडे जाडबुडाची कढई घेतली, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे, त्यात थोडेसे शेंगदाणे घेतले आणि मिक्सरला वाटून घेतलं आहे. सगळं वाटण मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करायला घातलं आहे. सगळं छान खरपूस परतून घ्यायचं आहे बरं का.
बरं का.
त्यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे, तीसुद्धा आपण छान कालवून घेतली आहे. त्यानंतर आपण यामध्ये 1.5 ते 2 चमचे लाल तिखट घालत आहोत आणि अर्धा चमचा आपण गरम मसाला घातला आहे. गरम मसाला तुम्ही कोणताही वापरू शकता. हे सगळं छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे बरं का. मस्तपैकी खरपूस यामध्ये भाजायचं आहे, फ्राय करायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यामध्ये आपलं मिक्सरचं भांडं विसळून थोडंसं पाणी घालून हे सगळं पुन्हा मिक्स करायचं आहे. बघा बरं मित्रांनो, एका बाजूला आपण हे सगळं करतोय खरं, दुसऱ्या बाजूला आपली मटकीसुद्धा आपण शिजायला घातलेली आहे. तुम्ही बघू शकतात मटकी इथे आपण अशा पद्धतीने चेक करून बघूया. बोटाने तुम्ही ती मटकीचा एखादा दाणा चेक केला की अशा पद्धतीने आपल्याला कळतं की साधारणपणे 80% ती शिजलेली असेल. त्यावेळेस आपण पुढची कृती करायला घेणार आहोत.
अशा पद्धतीने
तुम्ही नक्की ट्राय करून बघा बरं का मित्रांनो, तुम्हाला एक अफलातून अशा चवीची मटकीची भाजी खायला मिळणार आहे. आता आपण त्यांची जागा एक्सचेंज करत आहोत.
मटकी
मटकीची कढई आपण इकडच्या गॅसवरती शिफ्ट केलेली आहे आणि मसाला मात्र सगळा त्या मटकीमध्ये आपण शिफ्ट करत आहोत बरं का. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने केलेली ही मटकीची भाजी फक्त तुम्ही अशी पद्धत वापरून बघा आणि मग खाऊन झाल्यानंतर मला कमेंट करून कळवा आधीच्या भाजीमध्ये आणि अशा पद्धतीने केलेल्या भाजीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो. किती सिम्पल आपण यामध्ये इन्ग्रेडियंट्स वापरले आहेत.
किती
अहो अगदी मटणाच्या रस्स्याला सुद्धा हा मागे टाकेल बरं, इतका अप्रतिम चवीचा हा मटकीचा रस्सा तयार होतो. तुम्ही बघू शकतात आताच ते किती टेम्पटिंग वाटतंय. आपण आताच जस्ट आपण त्याला मटकीमध्ये हा सगळा मसाला शिफ्ट केला आहे आणि नुसतं कालवलं आहे बरं. याला आता हलकासं गदक येऊ देणार आहोत, याला हा मस्तपैकी एक हलकीशी उकळी येऊ देणार आहोत. त्याने तुम्ही बघू शकतात रस्स्याला किती मस्त थिकनेस आला आहे. अगदी 3-4 मिनिटामध्ये हा सगळा मसाला ह्या मटकीमध्ये ब्लेंड होतो बरं का. मस्तपैकी हा उकळता उकळता याच्यामध्ये कधी मुरून जातो आणि ते इतकं एकजीव होतं, मस्त टेस्टी लागतं. तुम्ही बघू शकता अगदी शेंगदाणे आणि मटकी मस्तपैकी शिजली आहे. रेसिपी बघता बघता कोणत्याही क्षणाला तुम्हाला आवडताच तुम्ही लाईक द्या बरं का. आणि आता आपण बारीक चिरलेलं कोथिंबीर घालायचं आहे, हलकासा त्याला मस्त कालवायचं आहे. बस झाला, गॅस बंद करून आपण आपली मटकीची रस्सा भाजी वाढायला सुरुवात करूया. आणि मस्तपैकी गरमागरम भात, भाकरी, पोळी आणि मी कधी रिकमेंड करत नाही पण त्याच्यासोबत पावसुद्धा चालेल बरं. नक्की ट्राय करा. बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.